gharoghari matichya chuli या मालिकेच्या पुढील ट्विस्टमध्ये आपण बघणार आहोत. शर्वरीकडून ऐश्वर्याला ही गोष्ट समजलेली असते की ऋषिकेश हा रणदिवे कुटुंबाचा मुलगा आहे, परंतु तो सुमित्रा आणि नानांचा मुलगा नसून नानांच्या पहिल्या बायकोचा मुलगा आहे आणि याच गोष्टीचा फायदा आता ऐश्वर्या घेणार असते. ऐश्वर्या सुमित्राचे कान भरायला सुरुवात करते. एकदाच ऐश्वर्या ही किचनमध्ये काम करत असते, त्यावेळी आई तिथे येतात आणि ऐश्वर्या मुद्दामच रडण्याचं नाटक करत असते. तेव्हा आई तिला विचारत असतात की काय झालं ऐश्वर्या, काही प्रॉब्लेम आहे का, तू रडतीयस का बरं? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की नाही आई, रडण्यासारखंच आहे ना शेवटी. म्हणजे बघा ना, घरातले तिन्ही मुलं तुमच्या दृष्टीने सारखेच आहे, परंतु खरंच तिन्ही मुलांना सारखी वागणूक भेटते का? ऋषिकेश दादा पूर्ण बिझनेस सांभाळतात, सौमित्र वकील आहे आणि सारंग काय, सारंग तर इकडचे तिकडचेच काम करत असतो ना. मलाही वाटतं की माझ्या नवऱ्याचं स्वतःचं काहीतरी अस्तित्व असावं, त्यानेही काहीतरी काम करावं. म्हणजे प्रत्येक वेळी माझ्या नवऱ्याला ग्राह्य धरलंच जात नाही आणि या गोष्टीचं मला खूप वाईट वाटतंय. कारण ज्या घरामध्ये जर नवऱ्यालाच किंमत नसेल तर त्या घरामध्ये त्या सुनेला तरी कोण किंमत देणार, आणि म्हणून मला या गोष्टीचं फार वाईट वाटतंय. तर आता ऐश्वर्याची ही गोष्ट सुमित्राला कुठेतरी पटत असते आणि सुमित्राला असं वाटत असतं की ऐश्वर्यावर अन्याय तर होत नाहीये ना, म्हणजे सारंगने सुद्धा आता घरातली जबाबदारी उचलायला हवी, सारंगने सुद्धा आता काहीतरी काम करायला पाहिजे जेणेकरून तो ऐश्वर्याला सुखी ठेवू शकेल आणि ऐश्वर्याचा मानसुद्धा या घरामध्ये वाढेल. त्यामुळे सुमित्रा आता नानांना म्हणत असते की तुम्हाला काहीही करून सारंगला कुठेतरी कामाला लावावंच लागेल, नाहीतर सारंगला कुठली तरी जबाबदारी द्यावीच लागेल. तेव्हा नाना म्हणत असतात की अगं सुमित्रा, आपला सारंग एवढा हुशार नाहीये की आपण त्याला कुठली तरी कामाची जबाबदारी देऊ शकतो, तरी त्याला ऋषिकेश सोबतच काम करू दे, म्हणजे आपल्या ऋषिकेशला तो बघेल आणि हळूहळू शिकेल. सुमित्रा म्हणत असते की मग त्यासाठी ऋषिकेशने काही जबाबदाऱ्या सारंगला द्यायला हव्यात ना. नाना म्हणतात की हे बघ, सारंगला आता जबाबदाऱ्या देऊन चालणार नाही, कारण सारंग तेवढा पारंगत नाहीये की सारंग एवढा बिझनेस सांभाळू शकेल आणि एखादी जबाबदारी दिल्यावर तो पूर्ण करू शकेल. त्यामुळे सध्या तरी आपल्याला सारंगला कुठलीही जबाबदारी देता येणार नाही. सुमित्राला फार वाईट वाटत असतं की तिच्याच मुलासोबत असं काम, कारण सुमित्राचा तो सख्खा मुलगा असतो तरीसुद्धा करिअरच्या दृष्टीने मात्र सगळ्यांपेक्षा मागं असतो आणि ऐश्वर्याचं बोलणं हे सुमित्राला सारखं आठवत असतं. परंतु त्याच रात्री जानकी ऋषिकेशला एक गोष्ट सुचवते. ऋषिकेशला ती म्हणत असते की हे बघा, आता सारंग भाऊजींचं लग्न झालंय आणि ऐश्वर्यासुद्धा या घरात सून म्हणून आली आहे. ऐश्वर्या एवढी शिकलेली आहे, एवढी मॉडर्न आहे आणि आपले सौमित्र भाऊजी त्यांना अजून काही गोष्टी कळत नाहीये, तर मला काय वाटतं की तुम्ही त्यांच्यावर कुठली तरी जबाबदारी द्यावी जेणेकरून ते जबाबदारीने काम करतील आणि घरात त्यांचं एक हक्काचं स्थानसुद्धा राहील. ऋषिकेश म्हणतो की हो जानकी, मला तुझा निर्णय आणि मी आता उद्या सारंगसाठी एक पोस्ट तयार करतो.
दुसऱ्या दिवशी सर्वजण जेव्हा नाश्त्याला बसलेले असतात तेव्हा सुमित्राचं तोंड मात्र वाकडं असतं, कारण सुमित्राला त्याच गोष्टी आठवत असतात जे काही ऐश्वर्या बोललेली असते आणि तिला असं वाटत असतं माझा सारंगच असा आहे की त्याच्याकडे काही काम नाही आहे आणि सारंगला सगळेजण वेडं समजतात आणि सारंगला सर्वजण वेडच समजतात. सुमित्राला सारंगचं फार टेन्शन येत असतं आणि त्याचवेळी जानकी सर्वांना म्हणते की यांना सगळ्यांशी काहीतरी बोलायचं आहे. ऋषिकेश सर्वांना सांगतो की मी सारंगसाठी ऑफिसमध्ये एक पोस्ट तयार करतोय आणि उद्यापासून सारंग त्या पोस्टवर काम करणार आहे. सारंग आता बिझनेसमध्ये माझी मदत करणार आहे आणि जबाबदारीने कामसुद्धा करणार आहे. ही गोष्ट जेव्हा सुमित्रा ऐकते तेव्हा सुमित्राला फार आनंद होतो आणि मग तिला तिची चूक समजते. तिला असं वाटतं मी उगाचच ऐश्वर्याच्या बोलण्यामध्ये आले, म्हणजे ऐश्वर्याला तसं वाटतंय त्यामध्ये तिची काही चूक नाहीये, परंतु त्यामुळे मी उगाचच जानकी आणि ऋषिकेशवर संशय घेतला, मी असं नव्हतं करायला पाहिजे. या गोष्टीची जाणीव सुमित्राला झालेली असते आणि आता ऋषिकेशसोबत सारंगसुद्धा कामाला जायला लागलेला असतो. एक मोठी बिझनेस मीटिंग ही ऑर्गनाईज केलेली असते आणि त्यामध्ये ऋषिकेशला सुद्धा बोलवण्यात आलेलं असतं. तेव्हा ऋषिकेश नानांना सांगतो की मी सारंगला सुद्धा माझ्यासोबत घेऊन जातोय. ऋषिकेश सारंगला घेऊन आता ऑफिसमध्ये गेलेला असतो. मीटिंग सुरू असते आणि सारंग सारखाच मध्ये मध्ये बोलत असतो. त्यामुळे ऋषिकेश सारंगला म्हणत असतो की सारंग तू जरा शांत बस आणि जे काही सांगताय ते फक्त ऐकून घे. तुझा पहिला दिवस आहे त्यामुळे तुला फक्त आणि फक्त ऑब्झर्व करायचं आहे, बाकी तुला काहीच करायचं नाही आहे. परंतु सारंग मध्ये मध्ये बोलत असतो कारण सारंगचा स्वभाव हा भोळा असतो आणि तो बोलून जात असतो. त्यामुळे ऋषिकेश सारंगला सांगतो की सारंग तू एक काम कर, तू जरा बाजूला जाऊन उभा राहा, ही मीटिंग झाली की मग मी तुझ्याशी बोलतो. सारंग आता बाहेर जाऊन उभा राहिलेला असतो, परंतु जे ऋषिकेशचे कॉम्पिटेटर असतात ते आता सारंगला येऊन भेटतात आणि सारंगशी ते गप्पा मारू लागतात आणि सारंगला विचारत असतात की मग तुमच्या घरामध्ये काय चाललंय. तर सारंग त्यांना सगळ्या काही गोष्टी घरातल्या पर्सनल सांगायला सुरुवात करतो की सौमित्राचं लग्न ठरलं होतं परंतु सौमित्राचं एका मुलीवर प्रेम होतं म्हणून मी ऐश्वर्यासोबत लग्न केलं आणि आता ऐश्वर्या आणि आम्ही नवरा बायको आहोत. मग ते कॉम्पिटेटर हळूहळू आता कंपनीबद्दल सारंगला विचारायला लागतात, तुमचं अकाउंट कसं चालतं, तुम्ही कसं सगळं मॅनेज करता. कंपनीतल्या आता प्रायव्हेट गोष्टीसुद्धा आता ते सारंगला विचारू लागतात आणि सारंग इतका भोळा असतो की सारंग सगळ्या गोष्टी त्यांना सांगून देतो. त्यामुळे आता त्या कॉम्पिटेटरला आता ऋषिकेशच्या कंपनीबद्दल सगळं काही कळलेलं असतं, कंपनीचे वीक पॉईंटसुद्धा समजलेले असतात. एवढंच नाही तर सारंगने क्लायंटची माहितीसुद्धा त्या माणसांना दिलेली असते. त्यामुळे त्या माणसांना ऋषिकेशच्या कंपनीबद्दल खूप साऱ्या गोष्टी ह्या कळलेल्या असतात. जेव्हा सारंग आणि ऋषिकेश दोघंही घरी येतात आणि घरी येताच त्यांना एक धक्कादायक बातमी समजते. ऋषिकेश सर्वांना सांगतो की आपले जे सगळे क्लायंट होते त्या सगळ्या क्लायंटने आपल्याकडून माल घेण्यासाठी नकार दिलाय. ही गोष्ट जेव्हा घरातले सर्वजण ऐकतात तेव्हा शॉक होतात. नाना ऋषिकेशला विचारत असतात की ऋषिकेश हे सगळं झालं तरी कसं काय?
आणि मग ऋषिकेश सांगतो की आपल्या कॉम्पिटेटरला सगळी माहिती सारंगने पुरवली आणि सारंगने भोळेपणात येऊन सगळ्या गोष्टी त्यांना सांगितल्या आणि त्यामुळे कंपनीचा खूप मोठा तोटा झालाय. हे ऐकल्यावर नाना आता सारंगवर प्रचंड चिडतात आणि सारंगला ते नको नको ते बोलायला लागतात की तुला कोणी सांगितलं होतं हा कारभार करायला? तुला जर ऋषिकेशने गप्प राहायला सांगितलं होतं तर तू गप्प राहायचं ना, तू कशाला या सगळ्या गोष्टी सांगितल्या? तेव्हा सारंग म्हणतो की मी जर सांगितलं नसतं तर त्यांनी मला वेडं समजलं असतं की याला काहीच येत नाही, म्हणून मी आपल्या कंपनीच्या गोष्टी सांगितल्या. नाना डोक्याला हात लावून घेतात आणि म्हणत असतात की सारंग, अरे तू असा का वागतोस? तुला कळतंय का तुझ्या ह्या गोष्टीमुळे किती मोठा तोटा कंपनीला सहन करावा लागणार आहे? नाना आता नको नको ते सारंगला बोलत असतात, त्यामुळे सुमित्राचा जीव मात्र खालीवर होत असतो. सुमित्रा नानांना म्हणत असते की अहो त्याच्याकडनं झाली असेल ना चूक, तुम्ही एवढं का त्याला बोलताय? नाना म्हणत असतात की नाही सुमित्रा, ही छोटीशी चूक नाहीये, ही खूप मोठी चूक आहे. आणि सारंग जर कंपनीमध्ये जातोय, ऋषिकेशने त्याच्यासाठी एक पोस्ट तयार केली आहे, तर सारंगने जबाबदार व्हायला पाहिजे. सारंगने अशा छोट्या मोठ्या चुका करून नाही चालणार आता. शेवटी सारंगचं लग्न सुद्धा झालंय. सुमित्रा सांगत असते की अहो हळूहळू शिकेल तो, तर ऋषिकेश सुद्धा सारंगला बोललेला असतो, त्यामुळे सुमित्राला खूप राग आलेला असतो. आणि ऐश्वर्याचं बोलणं पुन्हा तिला आठवायला लागतं आणि ऐश्वर्याच्या बोलण्याचा ती पुन्हा विचार करायला लागते. ऐश्वर्या तिच्यात तेल ओतण्याचं काम करत असते आणि ती सुमित्राला म्हणत असते की बघितलं ना, बघितलं ना ऋषिकेश दादांनी कसं केलं, शेवटी स्वतःचंच खरं केलं. मी म्हणते झाली असेल माझ्या नवऱ्याकडनं चूक, परंतु मग काय एवढं बोलायचं का? मी आधी कधी जबाबदारी घेतलीच नाहीये आणि अचानक त्यांच्यावरती जबाबदारी दिली म्हणून त्यांच्याकडनं चुकलं असेल, त्यात एवढं काय? आणि कंपनीचं नुकसानच झालंय तर ते भरूनही काढता येईल ना, त्यात उगाचच एवढं रागवण्यासारखं काय होतं? आणि ऋषिकेश दादांनी मुद्दाम नानांना भडकवलंय. हे ऐकल्यावर सुमित्राला सुद्धा आता टेन्शन आलेलं असतं आणि सुमित्रा सुद्धा सारंगच्या बाजूने बोलायला सुरुवात करते आणि ऋषिकेशबद्दल तिचं जरा वेगळं मत व्हायला लागतं. तर मित्रांनो, असेच gharoghari matichya chuli या मालिकेचे रोजचे ट्विस्ट एपिसोड आपण ह्या चॅनलवर अपलोड करत असतो, त्यामुळे जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.